नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क हिंदुस्तान न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक हृदयद्रावक बातमी आपल्या समोर येते आहे. नांदेडमधील भीषण अपघात, ट्रॅक्टर विहिरीत कोसळून सात शेतमजूर महिलांचा मृत्यू. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात एक अत्यंत हृदयद्रावक अपघात घडला आहे. हळद काढण्यासाठी शेतमजूर महिलांना घेऊन जात असलेला ट्रॅक्टर लिंबगाव हद्दीतील एका खोल विहिरीत कोसळला आणि या भीषण दुर्घटनेत ट्रॅक्टरसह ट्रॉली देखील विहिरीत पडली असून सात महिलांचा जागी दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. ताराबाई सटवाजी जाधव, ध्रुपदा सटवाजी जाधव, सरस्वती लखन बुरड, सिमरन संतोष कांबळे, चौत्राबाई माधव पारधे, ज्योती इरबाजी सरोदे, सपना तुकाराम राऊत या सर्व महिला वसमत तालुक्यातील गुंज या गावातील रहिवासी होत्या. हा अपघात मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे घडला आहे. दुर्दैवाने महिलांचा जीव गेला असला तरी ट्रॅक्टरमधील दोन मजूर सुखरूप विहिरीबाहेर काढण्यात यशस्वी झाले आहेत. सध्या पोलीस आणि प्रशासन घटनास्थळी उपस्थित असून पुढील तपास सुरू आहे आणि या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा सतर्क हिंदुस्तान न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.